पन्हाळा तालुक्यातील कोडोली या गावामध्ये विद्युत वितरण कंपनीकडून ई मीटर बसवण्यात येत आहेत. हे मीटर बसवण्याचे काम न थांबवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आला. पन्हाळा तालुक्यातील कोडोली या गावामध्ये विद्युत वितरण कंपनीकडून ई मीटर बसवण्यात येत आहेत. अशा प्रकारे ई मीटर बसवण्यास विरोध होत असून कंपनी आतताईपणा करत ई मीटर बसवत आहे. हे मीटर बसवण्याचं काम ताबडतोब बंद करण्यात यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याचं कोडोली इथल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सांगण्यात आले. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने ग्राहकांच्या विजेच्या वापराचे मूल्यमापन करणारे मीटर आता बदलण्यात येणार आहे. जुन्या मीटरच्या जागी नवीन ई मीटर बसवण्यात येणार आहे. या ई मीटरच्या माध्यमातून प्रीपेड ई मीटर देखील भविष्यात कार्यान्वित होणार आहे, जेणेकरून मोबाईलच्या प्रीपेड रिचार्जप्रमाणे हे मीटर देखील बॅलन्स असेपर्यंतच कार्यरत राहणार आहे. या सर्व प्रकारामुळे वीज वितरण कंपनीच्या वतीने बसवण्यात येणाऱ्या या ई मीटरला ग्राहकांमधून प्रचंड मोठा विरोध होत आहे. अशा या प्रकारचे मीटर बसवण्यात येऊ नये म्हणून कोडोली ग्रामपंचायतीने दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेमध्ये या ई मीटरला पूर्णतः विरोध केलेला आहे. अशा आशयाचे पत्र वीज वितरण कंपनीला देखील पाठवण्यात आलेले आहे. तरी देखील गेल्या काही दिवसापासून कोडोलीमधल्या वीज ग्राहकांच्या कनेक्शनवर हे ई मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. ठेकेदार कंपनीला विश्वासात न घेता परस्परच हे काम करत असल्याचं कोडोलीच्या वीज वितरण कार्यालयाचं म्हणणं आहे. परंतु असा आतताईपणा करत जर वीज वितरण कंपनी ठेकेदाराच्या माध्यमातून ई मीटर सर्वसामान्य ग्राहकांच्या माथी मारत असेल तर क- या कंपनीच्या कार्यालयाच्या दारात बसून मोठं आंदोलन करण्यात येईल, असं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने वीरेंद्र पाटील यांनी सांगितले. एकीकडे सडलेले खांब, खराब झालेल्या विद्युत वाहिन्या बदलण्यासाठी कंपनीकडे निधी अपुरा अपुरा पडतो. नवीन कनेक्शन मागितल्यास त्यासाठी लागणारी साधन सामग्री कंपनीकडे उपलब्ध नाही आणि दुसरीकडे ई मीटरच्या माध्यमातून आतताईपणा करत सर्वसामान्य ग्राहकांच्यावर हे ई मीटर थोपवण्याचं काम कंपनी करत असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
कोडोली गावामध्ये सध्या स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे. या या संदर्भात आम्हाला माहिती मिळाली असता आम्ही अ, कोडोली शिवसेना शहरतर्फे या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा करण्यास करण्यासाठी आलेलो असताना अ, मॅडमने आम्हाला इथं लेखी उत्तर दिलेलं आहे की आम्ही या स्मार्ट मीटर बसवू नये म्हणून तसं स्थगितीचं पत्र दिलेलं आहे. तरीसुद्धा काही कंत्राटदार या ठिकाणी परस्पर मीटर बदलत आहेत असे आम्हाला निदर्शन आलेलं आहे. या संदर्भात आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी उडवडीची उत्तरं दिली. सदर कंत्राटदारांची या ठिकाणी चौकशी न झाल्यास अ, शिवसेना कोडोली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आम्ही अ, धरणे आंदोलन करणार आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Audio Jungle.